सैलानी येथे ढकफुटीचा दृश्य पाऊस पडल्याने दुकानात घरात शेतात शिरले पाणी अनेकांचे नुकसान बुलढाणा तालुक्यातील सैलानी येथे हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दर्गाह आहे या ठिकाणी सर्वधर्मीय भक्त मोठ्या संख्येत येत असतात आज राखी पौर्णिमा असल्याने सैलानी दर्गावर भाविकांची मोठी गर्दी उसळली होती अशात काही दिवसांच्या विश्रांतीनंतर बुलढाणा तालुक्यातील सैलानी पिंपळगावसराय रायपूर ढासाळवाडी या भागात आज एकोणावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजेच्या सुमारास सलग एक तास जोरदार पाऊस पडला ढकफुटी सादृश्य या पावसामुळे सैलानी येथील अनेक दुकानात घरात पावसाचे पाणी शिरले त्यामुळे व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे सैलानीत दाखल झालेल्या भाविकांना देखील मोठ्या अडचणींचा सा सामना करावा लागला दर्गाकडे येणाऱ्या मुख्य रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती परिसरातील सर्व नाले पात्र सोडून वाहत असल्याने पाणी शेतात घुसले त्यामुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाल्याचे कळते शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर यांनी केली आहे आज एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी राखी पूर्णिमेच्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी सयाने बाबा येथे होती तितक्यात पोहणे तीन वाजता जोरदार पाऊस झाला एक धक भूतीसारखा पाऊस झाला पोहणे तीन ते पोहणे चार पर्यंत एक तास पाऊस चालला आणि या पावसामध्ये इतका पाणी झाला की दगा परिसरापासून कमीत कमी एक फूट ते दोन फूट पाणी वाहत होता आणि नाल्याखेड खेड नाल्या नाला फुल भरून जात होते आणि नाल्याखेडी जितके शेती आहे पूर्ण शेतात एक पाणीचे वातावरण झाले असते एक पाणी समजा धरण तयार झाला होता पण भरपूर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे याचा सर्वे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे आणि सैलानी बाबात दर्गा बेन असता जे सिमेंट रोड आहे ते एक लाईनची डीपी आहे त्या डीपी खालून बी पाणी वाहत होता त्याच्यावर लक्ष देऊन त्या डीपीचा बंदोबस्त करण्यात यावा व ते डीपीची जागा बदलण्यात यावी कारण पुढे चालून याच्यावर काही धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी धन्यवाद